मी सह्याद्री व्याघ्र प्रकल्पाच्या कोरन बफर झोनमध्ये वन्यजीव विभागाने ज्या जनवन समिती काढलेल्या आहेत त्या वन समितींना तेथील स्थानिक पर्यटनाचे जे काही विषय आहेत ते हस्तांतरित करण्यात यावेत अशी मागणी मी वन्यजीव कोल्हापूर नागपूर आणि कोल्हापूर आणि कराड यांच्या कार्यालयाकडे केलेली आहे वास्तविक कोयना धरण परिसरात ओरजडे धबधबा आहे त्या धबधब्याच्या इथे व नवजा वन समिती आहे त्या नवजा वन जनवन समितीने अनेक वेळा मागणी करूनही नवजा जनवन समितीला सह्यद रिवन्यजीव खातं जे आहे हे खातं संबंधित विभाग फॉरेस्ट विभाग स्वतः सांभाळत आहे आणि त्यामुळे ओरजडे धबधब्याला येणारे जे लाखो पर्यटक आहेत त्यांच्याकडून जमा होणारा महसूल हा फक्त व फॉरेस्ट विभागाला जमा होतो तर यापुढं सदरच्या जनवन समितीकडे जर दिल्यास स्थानिकांना रोजगार मिळेल आणि त्याचबरोबर पर्यटनाला चालना मिळेल असं आमचं मत आहे त्याबाबतचं निवेदन माननीय वन्यजीव नागपूर यांना दिलेलं आहे याबाबत उचित कारवाईनं झाल्या दहा जूनपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमृगंगपूरस बसणार आहे त्याचबरोबर वासोटा किल्ल्यावरती लाखो पर्यटक दरवर्षी महाराष्ट्रातून इतर राज्यातून येत असतात त्यामध्ये दुर्गप्रेमी आहेत आणि ह्या ठिकाणी भेटी देत असताना प्लास्टिकच्या ज्या बाटल्या आहेत त्याचं संकलन त्या ठिकाणी केलं जातं मग परत येताना गिला उतरल्यानंतर राहिलेली पाण्याची बाटली ही बाटली आपण उचलून काय करतो शिवसागर जलाशय टाकतात त्यामुळं पर्यटकांनी टाकलेले या पाण्याच्या बाटल्यांच्यामुळं पाण्याचं प्रदूषण होतंय त्यामुळे शिवसागर जलाशय दूर च प्रदूषित होतंय त्यावरती अंकुश ठेवण्याचं काम करण्यासाठी त्या ठिकाणी वासोट्या केल्यावरती आपल्याला निसर्ग पर्यटन ह्याच्या माध्यमातून कचरा संकलन केंद्र सुरू केलं पाहिजे त्याच्यामध्ये हा सगळा प्लॅस्टिकचा खर्चा संकलित केला जाईल अशी मागणी मी या ठिकाणी केलेली आहे धन्यवाद आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका